नमस्कार. marmik sanwad न्यूजच्या माध्यमातून वैशिष्ट्यपूर्ण शालेय उपक्रम. शालेय उपक्रम क्रमांक 2. उपक्रमाचे नाव: ओळख सूर्यमाला व ग्रहांची. ओळख सूर्यमाला व ग्रहांची या उपक्रमाची उद्दिष्टे. 1. वर्गातील सर्व विद्यार्थ्यांना सूर्यमालेतील प्रत्येक ग्रहाची अधिकाधिक माहिती मिळावी. 2. वर्गातील सर्व विद्यार्थ्यांना ग्रहणे कशी होतात याची माहिती मिळावी. 3. वर्गातील सर्व विद्यार्थ्यांच्या संशोधन वृत्तीस चालना मिळावी. 4. वर्गातील सर्व विद्यार्थ्यांच्या स्वयं अध्ययन निरीक्षण शक्तीचा विकास व्हावा. 5. शैक्षणिक अध्ययन व अध्यापन प्रक्रियेमध्ये वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचा सहभाग यावा. ओळख सूर्यमाला व ग्रहांची या उपक्रमासाठी पूर्वनियोजन. 1. सर्व विद्यार्थ्यांना उपक्रमाची माहिती देणे. 2. आपल्या सूर्यमालेतील ग्रहांविषयी जेवढी माहिती मिळवता येईल तेवढी माहिती मिळवण्यासाठी उपक्रमापूर्वी 15 दिवस अगोदर माहिती संकलनासाठी वेळ देणे. ओळख सूर्यमाला व ग्रहांची या उपक्रमाची कार्यवाही. 1. या उपक्रमासाठी एक वर्ग निवडावा. 2. वर्गामधील काही विद्यार्थ्यांचा एक गट याप्रमाणे विद्यार्थ्यांचे 12 गट करावेत. 3. प्रत्येक गटाला सूर्यमालेतील एका ग्रहाची माहिती मिळवण्यासाठी सांगावे. 4. वर्गातील विद्यार्थ्यांच्या एकूण गटापैकी 8 गटांना 8 ग्रहांची माहिती संकलित करण्यासाठी सांगावे. 5. वर्गातील विद्यार्थ्यांच्या एकूण गटापैकी राहिलेल्या 9व्या गटाला सूर्याची तर 10व्या गटाला सूर्यग्रहणाची माहिती संकलित करण्यास सांगावे. 6. वर्गातील विद्यार्थ्यांच्या एकूण गटापैकी राहिलेल्या 11व्या गटाला चंद्रग्रहणाविषयी माहिती संकलित करण्यास सांगावे. 7. वर्गातील विद्यार्थ्यांच्या एकूण गटापैकी राहिलेल्या 12व्या गटाला चंद्राची माहिती संकलित करण्यास सांगावे. 8. अशा प्रकारे वर्गातील विद्यार्थ्यांच्या प्रत्येक गटाला दिलेल्या विषयावर इंटरनेटच्या सहाय्याने तसेच संदर्भ पुस्तके उपलब्ध करून विद्यार्थ्यांना माहिती संकलित करण्यास सांगावे. 9. वर्गातील विद्यार्थ्यांच्या प्रत्येक गटाला इंटरनेटवरून माहिती मिळवलेल्या प्रिंट ग्रहांच्या रंगीत चित्रांसहित आणायला सांगाव्यात.
सर्वांनी आणलेली माहिती एकत्र करावी. 10. शाळेच्या एका वर्गामध्ये किंवा सभागृहामध्ये मोठ्या आकाराचे पुठ्ठे किंवा डिस्प्ले बोर्डवर ती सर्व चित्रे व माहिती चिटकवून ती प्रदर्शित करावी. सर्व शाळेतील विद्यार्थ्यांना ती पाहायला सांगावी. ज्या ग्रहाची माहिती ज्या गटाने मिळवली होती त्या गटाला त्या ग्रहाविषयी अधिकाधिक प्रश्न काढायला सांगावेत. सर्व प्रश्न एकत्र करून प्रश्नमंजुषा घ्यावी. ओळख सूर्यमाला व ग्रहांची या उपक्रमाची फलनिष्पत्ती. 1. वर्गातील सर्व विद्यार्थ्यांना ग्रहांविषयी अधिकाधिक माहिती मिळेल. 2. वर्गातील सर्व विद्यार्थ्यांच्या मनातील ग्रहणाबाबतीतील अंधश्रद्धा दूर होतील. 3. स्वयं अध्ययनामुळे वर्गातील मुलांचा आत्मविश्वास वाढेल. 4. अध्ययनामुळे सर्व विद्यार्थ्यांना या अनोख्या उपक्रमात सहभागी होता येईल. 5. वर्गातील सर्व विद्यार्थ्यांची संशोधन वृत्तीस चालना मिळेल. 6. वर्गातील सर्व विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढीस लागून शाळेच्या एकूणच गुणवत्ता वाढीसाठी निश्चितपणे मदत होईल. मित्र हो, मार्मिक संवादच्या माध्यमातून वैशिष्ट्यपूर्ण शालेय उपक्रम आत्ता आपण ऐकलात. हा व्हिडिओ जर आपणास आवडला तर लाईक करा, व्हिडिओवरती कमेंट करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि पुढील शालेय उपक्रम पाहण्यासाठी marmik sanwad news हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून त्यापुढील ऑल हे बेल आयकॉनचे बटन नक्की प्रेस करा. धन्यवाद.